गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीनच्या गोलंदाजच्या ब्लॉगमध्ये. मी सायराज स्वतः मला तुमचं स्वागत करतो. तर मी चाललेलो आहे आज लालबागला मुंबई दर्शनासाठी. गणपती आलेत, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन सोहळा झालेला आहे. तर आपण चाललेलो आहे लालबागला गणपती दर्शनाला. तर बघूया लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्या बाप्पांचं पण आगमन झालेलं आहे, अंबरवास्तूच्या राजाचं. हे असं डेकोरेशन केलं आहे आणि आपल्या राजाचं आगमन सोहळा झालेला आहे. आता इथून आम्ही जातोय फोर व्हीलरनी. तर आम्ही जातोय फोर व्हीलरनी. रात्री फोर व्हीलरची बॅटरी डाऊन झालेली, तर ती टाकली, नवीन बॅटरी टाकली. आता जातोय. दीदीची मैत्रीण पण आहे एक, प्रज्ञाताई म्हणून, जिला तुम्ही बघितलं असेल आपल्या लास्ट ब्लॉगमध्ये, देवदर्शन मस्ती धमालच्या ब्लॉगमध्ये. आता ती लोकं उतरत आहेत, तिची मैत्रीण पण येते. तर व्हिडिओ नक्कीच लास्टपर्यंत बघा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे. ही दीदी आली आहे, ही दीदीची मैत्रीण आली आहे बघा. ही आमची मम्मी पप्पा गाडीत आहेत. Hi, big fan,
Thank you.
Happy birthday.
मी असं सेम ड्रेस घेणार.
तर मित्रांनो, निघालेलो आहे मुंबईला जायला. इथे पाऊस पण खूप जोरात आहे. तर इथे त्यात खड्डे आहेत, ते खड्डे कधीच बुजवत नाही, वर्षानुवर्षे ते खड्डे तसेच असतात. तर आता जाऊ दे, आपण निघालेलो आहे लालबागला जायला. तर पहिले लालबागचं दर्शन करायचं राजाचं, त्याच्यानंतर ठरवायचं की आपल्याला बाकीचे दुसरे कुठचे गणपती करायचे, कारण ह्यावेळेस पूर्ण चेंज केलेले आहे. तर काहीच अंदाज नाही किती वेळ लागेल ते. चला बघू. तर मित्रांनो, गणपतीची गाणी ऐकत ऐकत आपण हे नवी मुंबईच्या ब्रिजवरती आलो आहे. इथून मस्त ब्रिज आहे, एक 5-10 मिनिटात तुम्ही डायरेक्ट नवी मुंबई गाठाल.
सोनालीकडे पण गणपती आहे.
हा ब्रिज आहे, इथून पुढून जाऊन तो हा फ्रीवेला जॉईंट करेल आपल्याला. आता बघूया, आता सध्या तरी ठरलं असं की लालबाग राजाचं दर्शन घ्यायचं आहे, तर तिथे जाऊन बघूया. पुढे वडाळ्याचा बोगदा लागेल, तो पण मी तुम्हाला दाखवतो.
गर्दी नाही आहे.
मित्रांनो, लाईन बघा कुठून कुठपर्यंत आली आहे. एवढी लाईन, ह्यांचं दर्शन कधी व्हायचं?
दर्शन आहे.
तर मित्रांनो, पोचलोय, गाडी लावली पप्पांनी. मी आता इथून चालत जातोय. मम्मी, दीदी आणि त्या ताईला तिथून डायरेक्टली पाठवले. खूप लाईन आहे. त्या राजाचं दर्शन घेऊ, तिथून मग चिंचपोकळीचं चिंतामणी करू, गणेश गल्ली करू, असं करत करत इकडे येऊ. आम्ही दोघं जातोय चालत. मित्रांनो, रंगारी बदक चाळच्या इथे आलोय. रंगारी बदक चाळ रहिवासी संघ. आता इथलं पहिलं दर्शन घ्यायला जाऊया. हे बघा मित्रांनो, इथं पूर्ण हे दाखवलेलं आहे.
सिंगातन ब्लॉक आहे गणपती.
जलचित्र दाखवले.
मित्रांनो, रंगारी बदक चाळच्या इथलं तर दर्शन घेतलं. रंगारी बदक चाळचा तो गणपती होता. आता जातोय लालबाग राजाच्या इथे, बघूया. इकडे येऊया आपण नंतर. गर्दी बघा किती इथे बघा. चिंतामणी आहे. गर्दी बघा गर्दी. ID टाकलाय काय. आज जातो आणि मग भेटतो तुम्हाला. ठीक आहे, चालू आहे आतमध्ये. बुटाची हालत बघा, बुटं पूर्ण खराब झाले.
लालबागच्या राजाचा विजय. इथे चेकिंग चालू आहे, आता बघूया. गर्दी बघा गर्दी, इथं तर कोणीच नाही, आपला राजा आहे समोर. तर जातोय दर्शनाला, बघूया. मित्रांनो लाईन आहे, लाईनीत उभं आहे. इथून परत आपल्याला ह्याच्यावर जायचंय, इथून मात जायचंय.
माझा मोबाईल वापरला.
तुम्हाला मानपान लागतो. लाईन बघा ही बघा. हिचा बर्थडे आहे, हिला बर्थडे विश करा. मित्रांनो लाईनीत चालू झालं.
सिंगल कर, सिंगल कर, पळशील. ए सिंगल कर.
सोडत नाही.
संगीता डबल लाईन करो. ए वाजव परत एकदा वाजव, वाजव. नाही सुटी नाही वाजवली.
मित्रांनो फायनली आले.
हे पुढे गेले. थांब, जाऊ दे, आरामसे जाऊ आपण. थांबव थांबव. ए थांब.
ए विनू,
चला चला लवकर चला. चल लवकर. अरे इथे वर जातोय. दादा त्यांच्यावर पप्पाय दिशा, पप्पाय दिशा.
आम्ही चाललंय पुढे, आम्हाला कसं कळणार?
एक साईडला जा.
आम्हाला ती बोलले हे चार दिवस
घेतोय घेतोय.
मित्रांनो गर्दी बघा किती.
लागेल तर तोंडाला गेट उघडलं. नाही तर थांबा, गेट उघडलं लागेल. गेट उघडलं तर लागेल ना म्हणून.
गर्दी बघा किती आहे इथे. हा दादा इथे, विनू दादा आहे, त्याला सांगतो नंतर वर घ्यायला. पूर्ण डेकोरेशन कसलं भारी केलं आहे पूर्ण. वरती जातो पटापट आणि दर्शन घेतो आणि भेटतो तुम्हाला, कारण गर्दी भरपूर आहे, लय चिंगराचिंगरी चालू आहे इथे. अँगल कुठे जाते काहीच मी बघत नाही, नुसतं इकडे तिकडे जाते. गणपतीचं दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो आणि तुम्हाला बाहेर जाऊन भेटतो मी. डेकोरेशन बघा कसलं भारी केलं यांनी बघा. चल मी दर्शन घेतो आणि भेटतो तुम्हाला. नवसाची लाईन बघा ही बघा.
पूर्ण बेकार हालत आहे, हालत एकदम बेकार आहे.
चला साहेब, चला चला. ते बघणार
दर्शन करून आलो, बाहेर जातो आता, बघतो. तर मित्रांनो, दर्शन करून आलो, सर्वांचं दर्शन झालंय. तर मित्रांनो, दर्शन वगैरे केलं, खूप भारी दर्शन झालं, पण लय चिंगरा चिंगरी आहे, गर्दी भरपूर आहे, कारण पूर्ण पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. इथे यांचे फोटोशूट चालू आहे. हे बघ, हे रडकं आहे.
मी नाही रडत आहे, मी हॅपी आहे.
हा. आता दुसऱ्या गणपतीच्या इथे जातो, बघतो तिथे दुसऱ्या गणपतीच्या इथे दर्शन वगैरे घेतो आणि मग घरी निघतो. गर्दी खूप आहे, गर्दी आहे ना, खूप प्रमाणात गर्दी आहे. तर बघूया. तर मित्रांनो, दर्शन वगैरे केलं, आता घरी निघतोय, कारण की दुसऱ्या गणपतीच्या इथे जायला खूप वेळ होईल आणि टाइम पण खूप झालाय. आता बघूया नंतर विसर्जनाच्या वेळेस. बिल्डिंगमध्ये पण गणपती आहे, तर आता तिकडे जातोय, तर डायरेक्ट भेटतो बिल्डिंगमध्ये मी. बाय. बघा किती आहे ते बघा. मित्रांनो, मंडळाचा गणपती आपला, आपण हे गिफ्ट केलं गणपतीला. तर मित्रांनो, फायनली घरी पोचलोय. लालबागलाच फक्त गेलो आपण, बाकी कुठे गेलो नाही. हे चिल्लर पार्टी आहे बघा. फक्त लालबागला गेलो, लालबागचं दर्शन वगैरे केलं. तर आजचा ब्लॉग इथपर्यंत. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काय करा?